नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज दरोच्च कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग येण घालवता आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार मधील पहिली बाजार समिती आहे सातारा अवक आहे एकशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा अवका आहे सोळा हजार नऊशे एक क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे लासलगाव अवका आहे सव्वीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे बावन्न कमीत कमी दर आहे सहाशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक आहे चौदा हजार सातशे नऊ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सोळा कमीत कमी दर आहे सहाशे एक तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास पुढील बाजार समिती आहे धाराशिव आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे कमीत कमी दर आहे आठशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे कळवण आवक आहे चार हजार दोनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचावन्न कमीत कमी दर आहे पाचशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे एक शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जय